सुप्रभात मंडळी, आज दिवस दुसरा, कारण कालचा कार्यक्रम मिस झाला आणि आज आठ वाजता मला वायंगणीला जाऊन पोचायचं आहे. सो वाजले आहेत आता साडेसहा झाले आहेत आणि आता मी निघतोय थोड्या वेळात, तयारी वगैरे झाली आहे. पासष्ट किलोमीटर आहे इथून, पासष्ट ते एकोणसत्तर किलोमीटर इथून vayangani. मला पोचायला जवळजवळ सव्वा तास ते दीड तास लागेल. आठपर्यंत पोचेन मी, होप आठपर्यंत तिथे समुद्रकिनाऱ्यावरती पोचेन आणि त्यानंतर बघू तिथे कसा आहे पूर्ण कार्यक्रम होतो कसा तो, आणखीन कसं कासवांना सोडलं जातं समुद्रकिनाऱ्यापर्यंत ते आपण बघू. चला, तयारी तर झाली आहे आता. समोर बघा पूर्ण तांबडं फुटतंय, गाड्या जात आहेत. फक्त एकच आता प्रॉब्लेम की हँडग्लोव्ज वगैरे काही नाही आहेत माझ्याकडे आणि मला असंच आता जायचं आहे. थंड आहे गावाकडे, मस्त थंडी पडली आहे. हा चला निघतो आता, वाटेत कुठे जिथे थांबेन तिथे तुमच्याशी बोलतो. आता मी पोचलो आहे कुडाळमध्ये, वाजल्यात सात पस्तीस, एक तास बरोबर लागला. सहा पस्तीसला मी घराकडनं निघालेलो. आता हळूहळू सूर्यनारायणसुद्धा वर येत आहेत आणि ऊनसुद्धा पडतंय व्यवस्थित अगदी. आता बघायला हे बघा, आता मी इथून टाकलं आहे vayangani दाबोली ब्रिज बीच म्हणून. जवळजवळ आता तीस किलोमीटर आहे इथून, अठरा मिनटं लागतील इथे. आता मी इकडे कुडाळमध्ये आहे. अरे काय गेलं, हां हे बघा आता कुडाळमध्ये आहे इथे. इथून मी आता वेतोरा मार्गे जाणार आहे. सो वाटेत थंडी खूप आहे आणि नशीब निघता निघता हे हँडग्लोव्हसुद्धा मिळालेले आहे, त्याच्यामुळे, नाही तर बोटांची वाट लागली असते हाताची पूर्ण, एवढी थंडी आहे. चला आता निघण्याची वेळ झाली. इथून अर्धा तास दाखवत आहे, आठ दहापर्यंत मी जाऊन पोचेन. पाच एक मिनटं थांबलो इथे, जर बरं वाटलं थांबल्यामुळे. मी आता येऊन दाबोलीत पोचलो इथे, इकडे आहे आणि इकडे आहे आता हे वा दाबोलीमध्ये आहे आणि कासव महोत्सवासाठी इकडे vayangani बीचला जायचं आहे.
हे कासव महोत्सव वर आहे का इकडे? इकडे आहे का?
आता येऊन पोचलोय मी आता या समुद्रकिनाऱ्यावरती वायंगणीच्या, आणि समोर महोत्सव चालू आहे. सो खूप माणसं आली आहेत इथे, आपण बघूया जाऊन. ह्याला फास्ट चालायला पण जमत नाही, पाय अशा धासतायत वाळूत ना, त्यामुळे.
आणि आता पिल्लांना सोडण्यासाठी सगळेजण चालले आहेत. आता एक परत बॅच I think सोडणार आहेत आणि ती कोणती बॅच आहे ते बघायचं आहे. बघू, आतमध्ये जातो, फोटो मिळतात की नाही ते एकदा बघतो. आता कुंभार साहेब मला भेटले आणि ते म्हणाले की जर इथे आपण फोटोज जे काढलेले आहेत किंवा व्हिडिओ आहेत ते आपल्या नावासकट त्यांच्या ईमेल I डीवरती शेअर करू शकतो. तर काही मला चांगले, खूप चांगले चांगले शॉर्ट्स मिळालेले आहेत, तर मी ते सरांना नक्की डी एम करेन.
काय
यांची मादी कुठे असते हो साधारणतः? आणि मादी अंडी सोडून जाते परत तिकडे का ह्याच परिसरात फिरते?
नाही नाही, ती मग निघूनच लांब जाते तिकडे तिकडे डीप मध्ये. आपल्याला कुठे सेफ आहे तिकडे आपल्या.
ते पिल्लांच्या याच्यासाठी नाही आहे.
नाही, काय नाही, त्यांचं काय नाही. उगाच लोक सांगतात आई येते, हे येते, काय नाही.
हा, काय नाही ना?
इकडे इकडे वाळू बसली खाली इथून
हां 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 इथून आता जी खाली माती बसली गेली आहे तीच काय
बसली गेली आहे ती आता दोन दिवसात वर येणार पिल्ले.
दोन दिवसात वर येतील.
हो.
अच्छा,
हे पण एक जास्त बसलं म्हणजे उद्या रात्री पण येतील आज रात्री किंवा उद्या रात्री.
उद्या रात्रीपर्यंत. हां, आता यांची जर सिस्टीम बघितली तर प्रत्येक काठ्या जिथे टाकलेल्या आहेत तर त्या काठ्यांमध्ये त्यांनी एक डेटसुद्धा लिहिलेली आहे की कोणत्या डेटला अंडी तिथे आहेत ठेवलेली. त्यापासनं बावन्न दिवसांमध्ये अंड्यात बावन्न ते पंचावन्न दिवसांमध्ये अंड्यातून पिल्लं बाहेर येणार.
बावन्न ते पंचावन्न दिवसापर्यंत.
आणि इथे समोर जी माती खाली गेलेली आहे तर इथून उद्या किंवा परवा या दोन तीन दिवसामध्ये पिल्लं सगळी बाहेर येणार आहेत.
पिल्लं हां.
समोर जे आहेत व्यक्ती हे आहेत सुहास तोरसकर, हेच पूर्ण बघतात इथे काम.
तर लवकर सोडत नाही आणि एखादं कासवाचं पिल्लू आपल्या पायाखाली येऊ शकतं. पूर्व सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी वायंगणीमध्ये आलेले पर्यटक
सोहळ्याचा भाग व्हायला आज मला खूप आनंद झाला. सो आता थोड्या वेळात निघेन. इथे काही बाकी काय कार कार्यक्रम किंवा काय आहे की नाही ते बघतो, किंवा काही परत भाषणं वगैरे होणार आहेत की नाही ते बघतो. नसेल तर मग आता इथून निघेन. चला, आपला इथला कार्यक्रम तर पूर्ण झालेला आहे. कासवांच्या सगळ्या आजच्या ज्या बॅचेस होत्या त्या बॅचेस आज पूर्ण सर्व रिलीज झाल्यात. आणि आजचा हा दुसरा दिवस, म्हणजे मी आलो आहे हा पंचवीस तारखेला. चोवीस तारखेचा कार्यक्रम काल झाला. मला खरं म्हणजे चोवीस तारखेच्याच कार्यक्रमाला यायचं होतं, पण चोवीस तारखेच्या कार्यक्रमाला असं झालं की मला वाटलं की म्हणजे थोडं उशिरा असेल, एवढ्या लवकर सोडतात कासवाच्या पिल्लांना हे मला माहिती नव्हतं. आणि त्या कारणाने असं झालं की मी साधारणतः नऊ की दहा वाजता फोन लावलेला इथे सावंतसाहेब आहेत त्यांना. आणि आज असं म्हणजे योगायोग झाला की ते सावंतसाहेबच म्हणजे माझ्याकडे आलेले फोटो मागण्यासाठी, म्हणजे माझा नंबर घेण्यासाठी की मी जे फोटो काढले आहेत ते त्या वेबसाईटवरती शेअर करायला, सो सॉरी त्यांच्या ईमेलवरती शेअर करायला. तर आज घरी जाईन संध्याकाळी, तिथे सर्व फोटो आहेत ते प्रॉपर एडिट करेन आणि आज संध्याकाळी त्यांना वेबसाईटवरती, सॉरी ईमेल, <laughs> सारखं सारखं तोंडात वेबसाईटच येतं आहे, ईमेलवरती त्यांना शेअर करेन. सो जर सिलेक्टेड सिलेक्ट झाला माझा फोटो तर ह्यांच्या वनविभागाची जी वेबसाईट आहे तिथेसुद्धा माझा येऊ शकतो. सो चला आता निघायचं.